बघा, वृक्ष लागवड कार्यक्रम करताना 1/8 झाडे कडुलिंबाची आणि 3/8 झाडे बाभळीची व उरलेली 200 झाडे निलगिरीची लावली. तर वृक्ष लागवडीच्या या कार्यक्रमाअंतर्गत कडुलिंबाची एकूण किती झाडे लावली असा प्रश्न. कार्यक्रम वृक्ष लागवडीचा आणि याच्यामध्ये 1/8 झाडे, लक्ष द्या, 1/8 झाडं लावली कडुलिंबाची. ओके, आता लक्ष द्या, गणित म्हणते 3/8 झाडं बाभळीची लावली, 3/8 झाडं लावली बाभळीची. ओके, खाली उरलेली 200 झाडं निलगिरीची, उरलेली 200 झाडं निलगिरीची लावली. ओके, आता लक्ष द्या, प्रथमतः कडुलिंब आणि बाभळीची एकूण झाडं किती लावली ते शोधू. हे जे दोन अपूर्णांक दिसतात यांची बेरीज करा, जसं की 1/8 अधिक 3/8, छेद समान आहे अंशातील 1 अधिक 3 यांची बेरीज अर्थात 4/8. वृक्ष लागवडीच्या ह्या कार्यक्रमामध्ये जी काही झाडं लावली ती एकूण झाडं म्हणजे 8 भाग झाडं लावली. झाडांचे एकूण भाग म्हणलं तरी चालेल, इथं लक्ष द्या, झाडांचे एकूण भाग 8 पैकी 4 भाग झाडं ही कशाची लावली? ही 4 भाग झाडं, 4 भाग झाडं कडुलिंब आणि बाभूळ, कडुलिंब आणि बाभूळ. वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमामध्ये जी काही झाडं लावली त्या झाडांचे एकूण भाग मित्रांनो 8 पैकी 4 भाग झाडं कडुलिंब आणि बाभूळ या दोन वाणांची लावले. आता या 8 मधून एकूण भाग 8, त्यामधून 4 भाग जे की कडुलिंब आणि बाभळीची झाडं आहेत, 4 भाग झाडं. 8 भागातून 4 भाग वजा करा, उत्तर येते 4 भाग, म्हणजे 4 भाग उरलेत. हे उरलेले 4 भाग म्हणजेच हे उरलेले झाडं. लक्षात आलं तुमच्या?
एकूण भाग झाडांचे 8 पैकी 4 भाग झाडं म्हणजे हे कडुलिंब आणि बाभळीची झाडं. या 8 भागातून हे 4 भाग झाडं वजा करा, उरले 4 भाग. हे उरलेले 4 भाग म्हणजेच हे उरलेले झाडं. उत्तराप्रत कसं जायचं, इथं लिहा भाग, इथं लिहा झाडं. हे उरलेले 4 भाग म्हणजेच हे उरलेले झाडं. उरलेले हा शब्द डोक्यामध्ये क्लिक झालं की उत्तराप्रत जाण्याची आपल्याला चाहूल लागते. 4 भाग उरलेत म्हणजेच हे उरलेले झाडं, अर्थात उरलेले 4 भाग म्हणजेच हे 200 झाडं. झाडांचे एकूण भाग 8 आहेत. मग 8 भाग म्हणजे किती झाडं असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 8चा 200 सोबत आणि 4चा प्रश्नासोबत. ओके, आता 4 पंचे 20, उरलं 0 5 वर. 8 गुणिला 50 म्हणजे 8 पंचे 40, त्यावर हे 0, 400 झाडं. एकूण 400, एकूण लक्ष द्या, एकूण 400 झाडं लावली. आता प्रश्न काय विचारला, कडुलिंबाची एकूण किती झाडे लावली? लेकरांनो, कडुलिंबाची झाडं लावली 1/8. कडुलिंबाची किती झाडं लावली? कडुलिंबाची झाडं, त्याचं प्रमाण आहे 1/8. एकूण जी झाडं लावली 400, इथं 400 मांडा, मांडले सर, गुणीला 1/8 करा, हा भाग जातो 8 पंचे 40, उरलं 0 5 वर, म्हणजे हा गुणाकार 50 गुणीला 1 50 झाडं. ही कशाची झाडं आहेत? या कडुलिंबाची. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.